शहीद टिपू सुलतान सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने वक्तृत्व स्पर्धा संपन्न. लातूर शहरात शहीद टिपू सुलतान जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात येते आहे. शहीद टिपू सुलतान जयंतीच्या निमित्ताने आज सार्वजनिक जयंतीच्या उत्सव समितीच्या वतीने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या स्पर्धेसाठी विविध शाळा महाविद्यालयातून अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सह- सहभाग नोंदवला होता. यावेळी पन्नास ते साठ विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला. यापुढे देखील विविध सामाजिक उपक्रम राबवून शहीद टिपू सुलतान यांची जयंती साजरी करण्यात येणार असल्याचे समितीचे अध्यक्ष इसरार सगळे यांनी यावेळी सांगितलंय.
आज येथे टिपू सुलतान सार्वजनिक जयंती दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत आज आम्ही इथे वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या वक्तृत्व स्पर्धेला लातूर शहरामधून विविध शाळेतून, विविध महाविद्यालयातून अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता, पण वेळेच्या अभावामुळं आम्ही काही एक संख्या निश्चित केली आणि पन्नास ते साठ स्पर्धक या आजच्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असे वेगवेगळे उपक्रम आम्ही या जयंतीच्या, सार्वजनिक जयंतीच्या माध्यमातून घेणार आहेत. त्यामध्ये येणाऱ्या रविवारी ब्लड डोनेटचा कार्यक्रम आहे. निबंध स्पर्धा आयोजित केले. पाचवी ते दहावी या वर्ग गटातील विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा रविवारी हजरत शूरत शाहवली स्कूलमध्ये आम्ही आयोजित केलेल्या आहेत. त्यानंतर दोन आरोग्य कॅम्प हे आयोजित केलेले आहेत आणि त्या आरोग्य कॅम्पमध्ये लातूरमधील मान्यवर डॉक्टर हे उपस्थित राहणार आहेत आणि रुग्णसेवा सुद्धा देण्याचा मानस आमच्या या येणाऱ्या काळामध्ये आहे. तसेच या कार्यक्रमासाठी एकोणीस तारखेला संध्याकाळी आमचे ज्येष्ठ व्याख्याते प्रदीप सिंह सॉरी प्रदीप सोळंके तसेच सिने अभिनेते शहबाज खान आणि अली खान असे दोन सिने अभिनेते आणि प्रदीप सर हे यांचं व्याख्यानाचा कार्यक्रम गंजगोलाई येथे घेण्यात.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.